नर्मदे हर. या ठिकाणी सतधारा म्हणजे सप्तधारा ज्या आहेत त्या ठिकाणावरून त्या ठिकाणावरून प्रस्थान झालेलं आहे. खूप अशी कडाक्याची थंडी आहे. सूर्यदेवाचं आगमन झालेलं आहे आणि आपण मार्गस्थ झालेलो आहे. बघू शकता तुम्ही मैयाचा प्रवाह तसेच सतधारा ह्या आहेत. आता इथून आपण प्रस्थान केलेलं आहे. सकाळचे आता सात वाजलेले आहेत आणि ही भागानेर नदी आहे. नर्मदे हर. हां, नर्मदे हर. या ठिकाणी एक सकाळ सकाळी आम्हाला नदी लागलेली आहे, भागानेर नदी म्हणून. आणि त्या ती नदीला पार करत असताना परिक्रमावासी ही किनाकड उतरत आहे. बघू शकता तुम्ही कसा रस्ता आहे ते, अगदी शेतकऱ्यांनी बनवलेला रस्ता आहे आणि तो रस्ता उतरत आहेत या ठिकाणी. नर्मदे हर. या ठिकाणी बघू शकता तुम्ही या नदीहून जाण्यासाठी कसा पूल केलेला आहे ते. ही नदी आहेत, भागानेर नावाची नदी नर्मदा मैयाला मिळालेली आहे. हा पूल बनवलेला आहे, बघू शकता.
नर्मदे
नर्मदे हर,
नर्मदे हर नर्मदे
नर्मदे हर. या ठिकाणी आता हा पूल एकदम खाली बघून चालावंच लागणार आहेत, बघा शकता. आणि चालतोय आम्ही, अगदी बनवलेला पूल छोटासा. हो, नर्मदे हर, नर्मदा मैया की जय हो. नर्मदे हर. या ठिकाणी अशी पगदंडी आहे, या पगदंडीतून चालावं लागतंय. बघा असाच रस्ता आहे. किनाऱ्याने चालण्याचा आनंद काही वेगळा असतो आणि असा रस्त्याने चालावं लागतं. नर्मदे नर्मदे हर. या ठिकाणी शहागंज बुधनीवरून निघाल्याच्या नंतर शहागंजला आलेलो आहेत. आपण बघू शकता तुम्ही नर्मदा मैयाचं विलक्षण असं पात्र आहे. संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि या ठिकाणी आपण दर्शनासाठी आलेलो आहोत. नर्मदे हर.
नर्मदे हर
बघू शकता अतिशय सुंदर घाट आहे.
नर्मदे
या ठिकाणी आपण चाललेलो आहेत मैयाकडे. तसंच तुम्हाला सुद्धा दर्शन घडावं मैयाचं वेळोवेळी, म्हणून आम्ही वेळोवेळी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. बघू शकता तुम्ही अगदी पाणी म्हटलं म्हणजे एक जर सांगायचं झालं तर तर फिल्टरचं पाणीसुद्धा यापुढे फिकं आहे. तुम्ही म्हणसाल असं कसं काय होऊ शकतं, तर कुठल्याही परिक्रमावासियांना तुम्ही विचारू शकता, ओंकारेश्वर असेल किंवा अमरकंटक असेल, परिक्रमा उचलल्याच्या नंतर, प्रारंभ केल्याच्या नंतर, परिक्रमेला निघाल्याच्या नंतर आपण मैयाचं पाणी प्राशन करतो. वेळोवेळी वेळ प्रसंगाला अनावधानाने दुसरं पाणी जरी पिण्यात आलं तरीसुद्धा कुठल्याही परिक्रमावासियांना सर्दी, जुखाम, खोकला काहीही अडचण येत नाही, आजारी पडत नाही. हे एक विशेष आहे मैयाचं. त्यामुळं नाहीतर आपण प्रवासामध्ये कुठे बाहेर जर फिरत असलो तर आपण फिल्टर पाणी पिलो तरीसुद्धा आपल्याला सर्दी होत असते, खोकला वगैरे येत असतो. पण इकडं तसं नाही आहे, मैया आपली सर्व काळजी करत असते. नर्मदे हर. या ठिकाणी बघू शकता सुंदर असा घाट आहेत, अगदी मंदिर पण सुंदर असं आहे. बघा या ठिकाणी मैयाच्या परिक्रमेचा शांततेत. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी आत्ता सकाळीच साडेनऊ पावणे दहाच्या दरम्यान मैयाचं दर्शन झालेलं आहे आम्हाला. सकाळी पण अगदी मैयाच्या किनाऱ्यावरतीच मुक्कामी होतो आम्ही आणि शहागंज म्हणून गाव होतं त्या ठिकाणी मुक्कामी होतो. मैयाच्या किनारीच आश्रम होता. आता या ठिकाणी पण थोडंसं पुढं आल्याच्या नंतर मैयाच्या किनाऱ्याने चाललेलो आहोत. बघू शकता तुम्ही मैयाचं स्वरूप, अगदी सुंदर असं स्वरूप आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
आज त्यागीनाथजी महाराज सीताराम आश्रम अखंड नामधून बरहा कलान या गावामधून आम्ही निघालेलो आहोत आणि अगदी मैयाच्या किनाऱ्यानेच तुम्ही बघू शकता आता घाट उतरत आहेत परिक्रमावासी आणि समोर मैया आहेत. आजचा प्रवास सुरुवात झालेली आहे आणि आम्ही किनाऱ्याने चालण्याचा आनंद घेत आहोत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता नर्मदे हर, नर्मदे हर. बघा मैयाचं पात्र आनंददायी. नर्मदे हर. बघू शकता या ठिकाणी सूर्यदेवाचं आगमन झालेलं आहे, अगदी सुंदर असं. आणि या ठिकाणावरून परिक्रमावासी चालत आहेत अगदी मैयाच्या किनाऱ्याने. खरंच अलौकिक असा आनंद येतोय. म्हणून एक वेळेस तरी परिक्रमा करायलाच पाहिजे. परिक्रमा आणि विशेष म्हटलं म्हणजे किनाऱ्याने करणं खूपच गरजेचं आहे. या ठिकाणी किनाऱ्याचा आनंद घेत चालत असताना बघू शकता नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे.
उठा उठे नाम घेता उठा उठे, नाम घेता उठा उठे, नाम घेता उठा उठे. होय संसाराची तोटे, होय संसाराची तोटे, ऐसा लाभ बांधा गाठे, ऐसा लाभ बांधा गाठे, ऐसा लाभ बांधा गाठे, ऐसा लाभ बांधा गाठे. विठ्ठल पायी पडे मिठी, विठ्ठल पायी पडे मिठी, विठ्ठल पायी पडे मिठी, ऐसा लाभ बांधा गाठे, ऐसा लाभ बांधा गाठे, ऐसा लाभ बांधा गाठे, ऐसा लाभ बांधा गाठे. नामा परते साधन नाही, नामा परते साधन नाही, एका करसी तू आणिक काही, एका करसी तू आणिक काही, ऐसा लाभ बांधा गाठे, ऐसा लाभ बांधा गाठे, ऐसा लाभ बांधा गाठे, ऐसा लाभ बांधा गाठे. करुणे सांगे तो का, नाम घेता राहू नका, नाम घेता राहू नका, नाम घेता राहू नका, ऐसा लाभ बांधा गाठे, विठ्ठल पायी पडे मिठी, विठ्ठल पायी पडे मिठी, विठ्ठल पायी पडे मिठी, पडे मिठी पडे.
अच्छा, नर्मदे हर. सीताराम आश्रम आहे बोरास या गावामध्ये. आम्ही जेवण केलंय आणि जेवण केल्याच्या नंतर निघालोय आत्ताच. या ठिकाणी अगदी मैयाच्या किनाऱ्यावरतीच हे मैयाचं पात्र आहे, बघू शकता. सुंदर असा नजारा आहे. आणि हे जे झाड दिसतंय खूप जुनं झाड आहे, जवळपास शंभर दीडशे एक अंदाज एवढे दिवस तर सहज झाले असतील. बघू शकता तुम्ही. विशेष म्हटलं म्हणजे त्याचे जे नक्षी आहे आतमधला ते बघा, खरंच बघण्यासारखं आहे. ते बघा बघा नर्मदे हर अगदी पुरातन आहेत. कोणीतरी ऋषीमुनींनी साधना केलेली असेल. नर्मदे नर्मदे हर. या ठिकाणी बोरासच्या पुढे आल्याच्या नंतर अगदी नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरती एक कुटी आहे बघा. अतिशय सुंदर आणि प्रसन्न अशी कुटी आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर कुटी आहे. मैयाचं हे पात्र आहे आणि परिक्रमावासींना येण्यासाठी हा रस्ता आहे. अगदी किनाऱ्यानेच चालतात परिक्रमावासी.
बघू शकता तुम्ही, सुंदर अशी कुटिया नियोजन मन एकाग्र करण्यासाठी, साधना करण्यासाठी, जप करण्यासाठी, तप करण्यासाठी सुंदर अशी कुटिया आहे. बघू शकता अशी कुटिया, किती प्रसन्न वातावरण आहे सुंदर असं. या ठिकाणी गोमाता सुद्धा आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. हे मैयाचं पात्र आहे.